नशीब, वेळ, चमत्कार, योगायोग आणि पाठीशी असणारा देव कधी कुणाच्या रूपात आपल्या संकटात आपली मदत करून जाईल हे कधी सांगता येत नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, याला तुम्ही चमत्कार देखील म्हणू शकताय, याला कदाचित योगायोग देखील समजू शकाल, तर कदाचित देव पाठीशी असणं म्हणजे काय हे देखील समजू शकाल, म्हणून ही दुर्घटना टळली असं देखील म्हणू शकताय. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, समोरून गाड्या जात आहेत म्हणून एक ट्रक थांबला होता, त्याच्या मागे एक कार थांबली होती आणि अचानक पाठीमागून एक अग्निशमन दलाची गाडी येते आणि त्याचवेळी नेमकं त्या कारला भीषण अशी आग लागते. त्यावेळी त्या कारमधील ड्रायव्हर आणि जी लोकं होती ती पटकन आपला जीव वाचवण्यासाठी बाजूला जाऊन उभे राहतात. त्यांचं नशीब चांगलं होतं म्हणून त्यांनी पटकन आपल्या त्या गाडीमधून उतरून सुरक्षित ठिकाणी तिथे गेले. पण कार ही पेट घेत होती. त्याच्या शेजारी असणारी ही अग्निशमन दलाची गाडी ही योगायोगानं आली. त्या लोकांच्या पाठीशी देव असणारच, त्यामुळेच तिथं नेमकं ही घटना घडली. त्यावेळी अग्निशमन दलाची गाडी तिथे उपस्थित होती आणि त्यातील कर्मचाऱ्यांनी ताबडतोब खाली उतरून त्या गाडीला विझवण्याचं काम केलं आणि मोठी दुर्घटना टळली. अशा प्रकारचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्ही कदाचित याला चमत्कार म्हणू शकताय, तर योगायोग देखील म्हणू शकताय. या दुर्घटनेतून सुखरूप वाचल्यानंतर मात्र वाचलेल्या लोकांनी मात्र देवाचे आभार मानले असतील, कारण की ही ज्यावेळी दुर्घटना घडली त्यावेळी त्याचवेळी नेमकं योगायोग म्हणा किंवा चमत्कार म्हणा किंवा देवाच्या रूपात देवदूत धावून आल्यामुळे ही दुर्घटना थोडक्यात थोडक्यात होता वाचले. तर मित्रांनो, तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये दिले आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.